नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक मार्च सायंकाळचे साधारणतः सहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं येईल, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये गारपिटीची थोडी शक्यता आहे, डिटेल माहिती पाहूयात. सर्वप्रथम हा पाऊस का होतोय तर पश्चिमी आवर्त आलाय हिमालयाकडे, चक्राकार वारे बनलेत राजस्थानच्या आसपास आणि अरबी समुद्रातून खूप मोठ्या प्रमाणात बाष्प उत्तर भारताकडे जाते. त्यासोबतच काही बाष्प महाराष्ट्रामध्ये येते आणि या ठिकाणी बंगाल उपसागरातूनही काही प्रमाणात बाष्प मा राज्याकडे येते आणि याच सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यामध्ये हे अवकाळी पावसाचं वातावरण सक्रिय झालेलं आहे आणि काही ठिकाणी गारपीटसुद्धा पाहायला मिळू शकतं. उत्तर भारतात तर खूप जबरदस्त पाऊस आणि गारपीट होणार आहे येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये आणि हिमालयावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी आणि खूप जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे. राज्यात जर आपण पाहिलं तर सध्या जे ढग आहे जळगावचे उत्तर भाग आहेत, बुलढाणा आहे, अकोल्याच्या उत्तरेकडील भाग आहेत, पुणे, नगर, साताऱ्याचे काही भाग आहेत, या ठिकाणी ढगाळलेलं हवामान आहे आणि क्वचित हलके थेंब देणारे हे ढग आहेत. त्यामुळे आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री रावेरच्या आसपास किंवा मग त्यानंतर या ठिकाणी उत्तरेकडील संग्रामपूर, जळगाव, जामोद याच्या आसपास जो भाग आहे मलकापूर या ठिकाणी गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलकी गारपीट होऊ शकते. आणि या व्यतिरिक्त या ठिकाणी अकोट, तेल्हारा, त्यानंतर इकडे चा चांदूरबाज, चिखलदऱ्याच्या आसपासचा भाग आहे, सॉरी चिखलदरा, धारणी याच्या गाव आसपास किंवा अंजनगाव सुर्जी या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता किंवा थोड्याफार वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. यानंतर मग चोपडा असेल, त्याच्या आसपासचा जळगावचा भाग आहे, जामनेर आहे, या ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पाऊस, धुळ्याच्या आसपास याच्या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह हलका पावसाचा अंदाज राहील. यानंतर संगमनेर, राहता याच्या आसपास किंवा राहुरीच्या आसपासचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला हलका पाऊस पडण्याची शक्यता दिसते. तसेच पुण्याचं जर पाहिलं तर पुण्यातील जुन्नरच्या आसपास पाऊस होईल आणि तो पुढे नंतर मग पूर्वेकडे सरकत पारनेरच्या आसपास आणि श्रीगोंद्याच्या आसपास सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. खेड शिरूरमध्ये सुद्धा हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. पुणे शहराच्या आसपासही ढगाळ हवामानासह क्वचित एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतोय. त्यानंतर साताऱ्यात जर पाहिलं तर साताऱ्यामध्ये वाई, खंडाळा, फलटण आणि इकडे कराडच्या आसपासच्या भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलके थेंबांची शक्यता दिसते. खूप मोठा पाऊस नाही, मात्र हलका पाऊस किंवा हलके थेंब पाहायला मिळतील. आणि त्याच्या शेजारचा जो पुरंदर, बारामती असेल या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. त्याचनंतर जर बीडचा भाग पाहिला तर बीडमध्ये सुद्धा माजलगावच्या आसपास, गेवराईच्या आसपास ढग दाटलेत, पण विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तसेच लातूरच्याही बऱ्याच भागांमध्ये ढग दाटलेत, पण या ठिकाणी आत्ता तरी सध्या विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. आणि आज दुपारी जर तुमच्याकडे पाऊस झाला असेल नक्की कमेंट करून कळवा.
कारण धुळे आणि हा जो भाग आहे उत्तरेकडील नाशिक या ठिकाणी एक गडगडाटी पावसाचा ढग निघाला होता आणि त्यामुळे धुळ्यामध्ये गारपीट झाली असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवा. बाकी इतर ठिकाणी आज रात्री विशेष पावसाचा अंदाज नाही, तरीसुद्धा ढगांची एक वाटचाल एकदा सांगून देतो. हे जे ढग आहेत ते पश्चिमेकडून पूर्वेकडे या ठिकाणी पुणे, सातारा, नगरच्या आसपास सरकत आहेत. त्यामुळे हे जर का ढग थोडे पुढे आले बीड, सोलापूरपर्यंत किंवा धाराशिवपर्यंत पोहोचले तर एकदम हलके थेंब होतील. विशेष मोठा पाऊस नाही, मात्र हलके थेंब शक्यता नाकारता येत नाही, पण तो तालुका कोणता असेल हे सांगता येणं सध्या अवघड आहे. यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोल्याच्या आसपासचे ढग आहेत थोडेसे उत्तर उत्तर पूर्वेकडे सरकत आहेत, त्यामुळे हे ढग अमरावती आणि त्यानंतर मग मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. आणि हे काय लातूर, बीडच्या आसपासचे ढग आहेत थोडेसे उत्तरेकडे जास्त करून सरकताना दिसत आहे. आणि यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जे काय पावसाची शक्यता दिसते जास्त करून शक्यता आहे अमरावती, अकोला, वर्धा, भंडारा, नागपूर या ठिकाणी पाऊस किंवा गडगडाटासह गारपिटीची शक्यता ही थोडीफार आहे. तर रात्री उशिरा म्हणजे उद्या रात्री उशिरा किंवा परवा पहाटे मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलक्या ढगाळ हवामानासह हलक्या थेंबांची शक्यता राहील किंवा हलकासा पावसाचा अंदाज राहील. धुळे, नंदुरबार, नाशिकच्या उत्तर किंवा पश्चिम पट्ट्यामध्ये परवा सकाळच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. मात्र उद्या स्थानिक ढग जर निर्माण झाले तर धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये गडगडाटी पाऊस हा होऊ शकतोय. तसेच जर पाहिलं तर उद्या जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळच्या काही भागांमध्ये थोडाफार गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी हलका पाऊस, हलका मध्यम पाऊस होऊ शकतोय. तर नगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर स्थानिक ढग निर्माण झाले किंवा पुणे, सातारा स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाची शक्यता दिसते. पण तुर्तास हा जो काही पावसाचा स्पेल आहे हळूहळू पुढे सरकताना दिसतोय, त्यामुळे जोर हा आता कमी होईल. पण तरी सुद्धा जे आपण लाल रंगात दाखवलं त्या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे आणि यामध्ये जर काही बदल जाणवलाच तर आपण अपडेट्स देऊच. आणि हवामान विभागाचा उन्हाळ्यासाठीचा अंदाजसुद्धा आलेला आहे, तो आपण लवकरच आपल्या चॅनलवरती प्रसारित करू. आणि असे जर का दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आणि उद्याचा जर पाहिलं, जसं आपण सांगितलं की अमरावती, वर्धा, नागपूरच्या आसपास पावसाची शक्यता जास्त दिसते, तर त्याप्रमाणे धारणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी, वरुड, आष्टी, आर्वी, कारंजा, नरखेड, काटोल हा जो काय भाग असेल किंवा या ठिकाणी रामटेकच्या आसपासचा भाग असेल या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता जरा जास्त दिसते आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटसुद्धा होऊ शकते.
बाकी विशेष जर म्हणायला गेलं तर जळगाव जामोदच्या आसपास उत्तरेकडील जो भाग आहे जळगाव बुलढाण्याचा, त्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील किंवा रावेर यावल यासारख्या ठिकाणी उद्या पावसाचा अंदाज राहील. बाकी इतर ठिकाणी जसं सांगितलं की आपण स्थानिक ढग निर्मिती थोडी वाढलेली राहील किंवा पावसाची तीव्रता कमी होते. हा पाऊस उत्तरेकडेच थोडासा सक्रिय राहील. आणि हा जो काय आपण सांगितलं छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेडचा काय भाग असू शकतो, या ठिकाणी कुठेतरी हलकासा पाऊस होईल, त्यामुळे ते तालुके सध्या तरी सांगता येणार नाहीत. हवामान विभागाचे जे अलर्ट्स पाहिले तर या अलर्ट्सनुसार दोन मार्च रोजी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने गडगडाटासह गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नांदेड, हिंगोली, बीड आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने गडगडाटी वादळी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, पालघर, मुंबई, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये क्वचित कुठेतरी पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. बाकी इतर जिल्ह्यांसाठी धोक्याचे इशारे नाहीत. सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील, तालुकानिहाय अंदाज पाहायचे असतील, ही नवीन संकल्पना आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती मान्सूनचा अंदाज उपलब्ध आहे, अजून पण पाहिलं नसेल तर नक्की पहा. आणि आत्ताच काही न्यूज पाहायला मिळालं की मान्सून वेळेवर दाखल होईल, पण खरं तर एवढ्या लवकर सांगणं खूप चुकीची गोष्ट आहे की मान्सून वेळेवर येईल किंवा नाही येणार. त्याच्या ज्या अपडेट्स असतात त्या आपल्याला जवळपास पंधरा मेच्या पुढे हळूहळू कळू लागतं की मान्सून नक्की वेळेवर येऊ शकतोय का आणि बाकी त्याच्या केरळमध्ये वेळेवर येऊ शकतोय का आणि महाराष्ट्रामध्ये वेळेवर येईल का, हे साधारणतः आपल्याला एक जून किंवा तीस जेव्हा केरळात दाखवतो तिथून पुढे कळतं की महाराष्ट्रात मान्सून केव्हा येईल. त्यामुळे ज्या काय बातम्या पाहिल्या असतील तुर्तास त्यावरती विश्वास ठेवू नका आणि पाहूयात आपण सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये, जसं की मान्सून जवळजवळ येईल तेव्हा दुसरा अंदाजसुद्धा देऊ. त्यानंतर तिसरा अंदाजही आहे आपला हवामान विभागाचा. उद्या उन्हाळी अंदाज जो काय आहे पावसाचा तो आपण आपल्या चॅनलवरती सायंकाळी देऊच. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा.